नमस्कार. विशेष करून अहमदनगर शहरवासियांना नमस्कार. माझा तुमच्यावर अधिकार आहे. माझी तुमच्याकडून अपेक्षा अशी आहे की, कारण एकोणीसशे एकाहत्तरला जेव्हा मी मॅट्रिक पास झालो तेव्हा मी अहमदनगरमध्ये पहिला पाऊल अहमदनगर कॉलेजला ॲडमिशन घेण्यासाठी पहिलं पाऊल ठेवलं. आणि एकोणीसशे एकाहत्तरला जेव्हा मी अहमदनगर कॉलेजला ॲडमिशन घेतलं त्यावेळे नगरमध्ये पाऊल ठेवताना पायात चप्पल पण नव्हती. कसे तरी त्या दुष्काळाच्या काळामध्ये कसे तरी अहमदनगर कॉलेजचे दिवस काढल्यानंतर जेव्हा मी एअरफोर्समध्ये गेलो, एअरफोर्समध्ये पंधरा वर्ष देशसेवा केल्यानंतर पुन्हा जेव्हा अहमदनगरला आलो तेव्हा नव्वदपासून अहमदनगरवासियांना मी जवळून ओळखत आहे. त्यामुळे माझी नाळ माझी नाळ अहमदनगर शहराशी जोडलेली आहे. माझी उन्नती झाली ती अहमदनगर शहरापासून झाली. मी देशसेवा करण्याच्या लायकीचा झालो कारण अहमदनगर कॉलेजमध्ये मी शिक्षण घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी अहमदनगर जिल्हा कोर्टामध्ये वकिली केलेली आहे. त्यामुळे माझे अहमदनगरवासियांशी जिव्हाळ्याचे संबंध आहेत. त्या संबंधासाठी मी आग्रहाने आपल्याला विनंती करणार आहे, जर तुमचा विषय अहमदनगर शहराचा मुख्यमंत्री व्हायचा असेल, अहमदनगर शहराला मुख्यमंत्री देण्याचं सौभाग्य द्यायचं असेल तर नक्की अहमदनगर शहरातील मतदारांनी, तीन लाख मतदारांनी या सैनिक समाज पार्टीच्या प्रदेशाध्यक्षाला पहिल्यांदा तुम्ही यांना आपलंसं म्हटलं. हे राजकारण नाही, समाजकारण आहे. राजकारण ही एक गडबडी चाललेली विषय आहे. भावनिक विषय कमी असतो, परंतु समाजकार्यातून राजकारण हा करावा लागणार आहे. कारण समाजकार्याला एक पुढची पायरी स्टेप घ्यायची असेल तर राजकारण असतं. म्हणून मी काल अडुसष्ट नगर सेवक पदाच्या सज्जन उमेदवारांना आव्हान केलं. किती येतात ते येणार आहेत माझी खात्री आहे. कारण नगर महानगरपालिका जेव्हा सैनिक समाज पार्टीमय होईल आणि तुम्ही करणार तुम्ही करणार आहात म्हणून मी आग्रह केला. अहमदनगर शहर जर राजकीयदृष्ट्या स्वच्छ करायचं तर नक्की माझी हाक तुम्हाला ऐकू येणार आहे, प्रत्येक नागरिकाला ऐकू येणार आहे, ज्यांनी ऐकली तो दुसऱ्याला सांगणार आहे. म्हणून आधी नगरसेवकांच्या वार्डचा स्वच्छता अभियान करायचं आहे, त्यानंतर आमदारकीचं स्वच्छता अभियान होणार आहे आणि नगरवासियांचं जिल्ह्याचं स्वच्छता अभियान होणार आहे आणि नंतर पूर्ण महाराष्ट्रातलं स्वच्छता अभियान होणार आहे. त्यामुळे हे केंद्रस्थान आहे. अहमदनगर शहर हे केंद्र आहे. अहमदनगर शहर हे सेंट्रलाइज ऑफ the Maharashtra आहे आणि अहमदनगर शहरातून मी आव्हान केलेलं आहे. मी संपूर्ण कथा ही तुम्हाला याच्यासाठी सांगितली की तुम्ही मला माझे वाटतात, मी तुम्हाला तुमचा वाटावा. जरी नवी पिढी झाली असली, मी एकाहत्तरपासूनचा तुमचा विषय नगर शहराचा सांगितला असला तरी पण हा जी नाळ आहे ही नाळ तुमच्याशी माझी जुळलेली आहे ह्याची तुम्हाला आठवण करून देण्यासाठी हा व्हिडिओ जारी केला आहे आणि तुम्हा सर्वांना नमस्कार घातलेला आहे. त्यामुळे तुम्ही माझ्या विनंतीला मान देणार आहात अशी माझी अपेक्षा आहे. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.